नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 26 मार्च, 26 मार्च वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर इथं तुम्हाला मित्रांनो 15-20 हजारापासून तर 70-80 हजारापर्यंत किमतीच्या तुम्हाला इथं गाई पाहायला भेटतील. इथं गावरान गाई पण आलेल्या असतात मित्रांनो आणि इथं काही व्यापाऱ्यांच्या पण गाई मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या. तर तुम्हाला पूर्ण गाय दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. किती आणल्या शेड आज?
12 होत्या, चार उरेले.
सर्व सर्व विकले गेले?
आठ इकल्या गेल्या.
आठ घरी विकले आपलं. बरं, हे काही तोलावरच्या का दुधाच्या आल्या?
याच गाभण आहे, 20 जणली काल.
फक्त एक एक जण लिहिली या गाब नाही बाकीच्या. हिची किती सांगायला किंमत?
याची एक 10, एक 10.
दोघींची एकदा एकदा आहे. तर मित्रांनो, क्वालिटी बघू शकता तुम्ही, दोघींची एकदा एकदा सांगायला किंमत आहे. या गावाने मित्रांनो. हिची किती?
त्याचीवाले 75,000.
हिचे 75 आहे. हे किती वेताचे येतील या?
या सहा सात आठ आहे, तिसऱ्या देतो, दुसऱ्या दुसऱ्या दिली पहिला उरी.
अरे वा. तर मित्रांनो, ही पहिल्यामध्ये, या दुसऱ्या दुसऱ्यामध्ये सहा सात हाती फक्त. गायची क्वालिटी बघा मित्रांनो फक्त तुम्ही. हिला दूध चालू आहे मित्रांनो. अरे वा, एक नंबरची वस्तू आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. किती दूध चालू आहे बैला? दूध किती चालू आहे? 8-8 चिक आहे का? काल जणलेली आहे. तर मित्रांनो, 8-8 लिटर चिक चालू आहे हिला. काल जणलेली आहे मित्रांनो. तरी कमीत कमी 20 प्लसचीच गाय आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. सांगायची किती भाऊ किंमत तिची? 95,000 रुपये. तर मित्रांनो, सांगायला 95,000 रुपये, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. इकडं सौदा चालू आहे त्यांचा.
शेड आपला नाव नंबर सांगा, नंबर सांगा तुमचा.
9284279704.
चालेल.
देवा बोरवीर.
देवा बोरवीर. तर मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे. बोरवीरचे व्यापारी मित्रांनो. क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या गाई आहे.
जाऊ द्या ना तुझ्या काय.
तर या गाईचा सौदा झालेला आहे मित्रांनो.
नाही घर जायचे आता आपला काय नाही आला तुम्ही.
किती दिली हो? किती दिली? किती गेली मतलब?
ते 40 ने 2. हा.
42,000ला का? तर मित्रांनो, तुम्हाला बाजारातील पूर्ण गाई दाखवणार आहे. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त गाई पाहायला भेटणार नाही.
थोडं थोडं आणले.
हा जोडा आहे का आपला?
वो भी इसका बच्चा कौन है?
दोन्ही जणलेले आहे.
हा, तुम्ही जल्ली ती एक रात्री जल्ली रवी.
असं आहे का? अरे वा,
रात्री जणलेली.
ही रात्री जणलेली आहे का?
तिला 6 लिटर दूध आहे.
तिला ही रात्री जणली.
तिला 6 आहे, ही रात्री जणली.
तर मित्रांनो, हिला 6 लिटर दूध चालू आहे. एका टायमाला का दोघे टायमाचं आहे?
एका टायमात 6 आहे तिला.
एका टायमाला 6 लिटर दूध आहे. तर मित्रांनो, ही काडीला एका टायमाला 6 लिटर दूध चालू आहे. अरे वा,
PHF.
हिची किती सांगायला किंमत?
ती सांगायची 35,000.
आणि हिचे?
हिचे 45,000.
तर मित्रांनो, हिला एका टायमाला 6 लिटर दूध चालू आहे. हिचे 45,000 रुपये सांगायला किंमत आहे. हिचे 35,000 रुपये किंमत आहे. ही रात्री जणलेली आहे मित्रांनो. काय दिला तिने?
वासरी दिली.
वासरी दिली का?
दोन, एकची दांडे, एक ते वासरी.
बरं बरं आपला नंबर सांगा.
8407980323.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाणार कमी जास्त.
आपलं गाव?
बोरकुंड मांडळ.
बोरकुंड मांडळ. काय म्हणता किंमत वगैरेची?
तिनं 5,000.
अरे वा, 35,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
30,000.
30,000. किती दूध वगैरे हिला? दूध किती आहे दूध?
9 लिटर आहे.
दोघं टायमाचं 9 लिटर दूध आहे. तर मित्रांनो, 4.5 लिटर दूध चालू आहे. 35,000 रुपये सांगायला आहे, 30,000ला द्यायची मित्रांनो. आपला मनेरचे व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे नेहमी अशा बजेट रेंजच्या काही तुम्हाला पाहायला भेटतील.
नाव सांग रा जिथे तुला.
किती दिवस झाले जणायला?
8 दिवस.
8 दिवस झाले का? आपला नाव नंबर सांगा.
संजय एकनाथ धनगर. नंबर 9096808350.
चालेल, बरं. तर मित्रांनो, दोघं टायमाचं 9 लिटर दूध आहे. 4-4.5 एका टायमाला चालू आहे. 8 दिवस झाले जणायला. जर कोणाला काही घ्यायचे असेल तर भावशी संपर्क करायला विसरू नका.
एकदम सुख नाही बरं का. आहे देख, एकदम सुख नाही.
अरे वा, अरे अरे वा. हे पारोटी काही बच्चं मारलं आहे का तिचं?
पुन्हा हा. हा, बच्चा मध्ये झालं, एकदम सुख नाही याची.
तर मित्रांनो, बच्चं वारलेलं आहे हिचं. किती दूध आहे आता हिला?
4 4.5 आहे.
4-4.5 आता चालू आहे एका टायमाला का?
हा, एकदम सुख नाही.
तर मित्रांनो, एकदम सुखाचं दूध आहे. 4-4.5 एका टायमाला चालू आहे. बच्चं वारलेलं आहे मित्रांनो, पारोटी आहे.
बातमी काय आहे?
बरं, काही लागलेली पण आहे का?
नाही, अजून ते काही तपासेल नाही.
असं आहे का?
हा, विसर ना.
बरं बरं. हां हां विसरण्याचे ना तुम्ही. काय किंमत बोलले तुम्ही?
काही ना, आपले 40 सांगा नाही.
सांगायला 40 आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. किती दिवसाची जनलेली?
ते काय 3 एक महिन्याने.
3 एक महिने झालेले का? नंबर सांगा तुमचा.
हा, लिहा.
हां, 93 56 79 11 48.
93 56 79 11 48.
चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. बच्चा आलेला आहे. 3 एक महिने झालेली मित्रांनो. एका टायमाला 4-4.5 लिटर दूध चालू आहे.
दूध एकदम आता बडी करणार बिगर पाहून लावून.
काय एकच आणले का भाऊ काय आपण? पाच गाई आणले का? कुठले आपण?
सांग ना तू, सांग ना. नवल नगर.
<laughs> कुठले? नवलनगरची आहे का? बरं. ही जनलेली का गाभण आहे? काय किंमत वगैरे हिची?
हिची 60,000 रुपये, ती 65,000.
ती पण गाभण आहे का? दोघी गाभण गाभण आहेत. तर मित्रांनो, हिची 60,000 रुपये, हिचे 65,000 रुपये सांगायची किंमत आहे.
<laughs> हे पण आपले आहे ना? यांची हिची किती सांगायला?
तिची 40,000.
ही जनलेली का मधली?
हा, तिचे 50,000.
तिचे 50 आहे. किती दूध आहे तिला?
तिला 4 लिटर चिकच.
ठीक आहे, एका टायमाला.
का बरं बॅग तोरा करतोस का आपण बॅग तुम्ही तर?
खरी गोष्ट आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. तुमचं नाव नंबर सांगा.
सांगा ना. संजय संतोष गोपाळ.
नंबर सांगा.
9373925813. चिकच या.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
आता जी जनलेली काय याची काही दुधाची गॅरंटी वगैरे राहील का तुमच्याकडून?
गॅरंटी राहील ना.
गॅरंटी राहील का? बरोबर, चालेल, काय हरकत नाही. तर मित्रांनो, ज्या जनेल्या गाई त्यांची दुधाची गॅरंटी वगैरे राहणार आहे का नाही मित्रांनो.